ह्यासाठीच खास व्हिडिओ आहे की Oman म्हणजे Oman मस्कत हा देश कसा आहे. मस्कत Oman ची कॅपिटल आहे. ओके, तर सुरुवात करते. तर Oman देश हा आपल्या एशिया खंड म्हणजे एशिया खंडातच मोडतो आणि आपल्या भारतापासून जवळ. हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, सुप्रभात. आणि मी रिंकू सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Patil Family in Oman. तर व्हिडिओच्या सुरुवातीला सांगते की प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा प्लीज. तर आजचा व्हिडिओ खास होणार आहे आपल्यासाठी, कारण मी जेव्हा ब्लॉगिंगला सुरुवात केली मी जास्त काही सांगितलं, मी डेली रुटीन स्टार्ट केलेले. पण माझी जी मैत्रिणी आहेत, त्याच्यानंतर family वाले वगैरे आहेत, फ्रेंड्स आहेत, तर ते सगळेजण म्हणतात की रिंकू तू कुठे राहते, तर मी सगळ्यांना सांगते मस्कत, तर मस्कत Oman. तर त्यांना नाही कळत, तर Oman हा कुठं आला गं, तर मी म्हटलं ना gulfमध्ये मोडतो हा देश, तर ती त्यांना काहीच कळत नाही <coughs> असं आहे. तर ते म्हणतात प्लीज तू या देशाबद्दल जरा एक व्हिडिओ बनवशील का, तर मी म्हटलं ओके मी बनवते. तर आजचा ह्यासाठीच खास व्हिडिओ आहे की Oman म्हणजे Oman मस्कत हा देश कसा आहे. मस्कत Omanची कॅपिटल आहे. ओके, तर सुरुवात करते. तर Oman देश हा आपल्या एशिया खंड म्हणजे एशिया खंडातच मोडतो आणि आपल्या भारतापासून जवळच आहे. आता मला जवळ कसं काय, तर फ्लाईटनी 2 ते 2.5 तास लागतात. म्हणजे वातावरणावरती अवलंबून असतो की फ्लाईट किती लवकर या किती लेट, या टायमात सुटली तर किती टायमात पोहोचू शकते आणि लेट झालं तर किती लेट जाऊ शकते, तर असा टायमाचा इश्यू आहे. त्याच्यामुळे मी म्हटलं 2 किंवा 2.5 असं. तर आपल्या भारता म्हणजे मुंबईवरून जी फ्लाईट घेतो तर मध्ये सगळा समुद्रच आहे, म्हणजे जो एरिया आहे तो सगळा समुद्राचा पाण्याने व्यापलेला आहे. त्याच्यानंतर मग Oman लागतो पटकन, म्हणजे काय म्हणतो खाडी क्रॉस, समुद्र क्रॉस केला थोडा एक पट्टा की इथं आला. तर Oman हा छोटाच देश आहे जो gulfमध्ये मोडला जातो. म्हणजे gulf म्हणजे जसे मुस्लिम देश आहेत, दुबई आहे, दुबई सगळ्यांना माहिती आहे, सौदी अरेबिया पण सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यानंतर कतर पण सगळ्यांना माहिती पडला, जिथून FIFA world cup आयोजित करण्यात आला होता तिथून सगळ्यांना कतर पण माहिती पडला. त्याने पण त्याचा फास्टली ग्रो केलं एकदम देशाने. त्याच्यानंतर बहरीन, कुवेत आणि Oman हा देश ह्याच्यामध्ये मोडतो, म्हणजे ह्या gulf कंट्र्यांमध्येच मोडतो. म्हणजे ह्यांचा जो कानून कायदा आहे तो ह्यांचा वेगळा आहे सगळ्या गोष्टी. म्हणजे जसं की ह्या देशांमध्ये कुठला राजा जरी ऑफ वगैरे झाला तर ह्या सगळ्या देशांमध्ये सुट्ट्या लागतात. म्हणजे काही एक झालं तर, जसं मागं मी इथं आल्याच्या नंतर समजलं की कुवेतचा राजा ऑफ झाला तर इथं पण सगळ्यांना 2 दिवस सुट्टी होती. तर असं आहे. तर Oman एक छोटासा देश आहे, मुस्लिम कंट्री आहे, अरेबिक मुस्लिम कंट्री आहे. जो जसे Dubai, Qatar, Saudi Arabia, Bahrain, Kuwait, त्याच देशांमध्ये मोडणारा एक छोटासा मुस्लिम देश आहे. देश खूप छान आहे, छोटा आहे पण खूप छान आहे. बघायला गेला ह्या देशामध्ये तर Oman मध्ये जास्त मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स नाही आहेत. मी आता निजवामध्ये राहते, म्हणजे मेन सिटीपासून 200 किलोमीटर लांब राहतो. तर इथे एक एक ते दोन दोन माळ्याचंच बिल्डिंग आहेत. आणि मेन तिकडं पण गेलात तर मोठ्या मोठ्या एकदम टॉवर वगैरे असं काही नाही इकडे. लिमिट त्याची खूप कमी आहे, जास्तीत जास्त 9 ते 10 माळ्याच्या दिसतील, पण ते पण कमीत कमी आहेत, एवढे काही जास्त आहेत नाही. तर असं आहे, देश खूप छान आहे. त्याचबरोबर इथे आपली एशियन कम्युनिटीमधून भारतीय आहेत, पाकिस्तानी, बांगलादेशी ही लोकं जास्त आहेत, फिलिपिन्स, त्याच्यानंतर आफ्रिका, केनियामधून आलेली, श्रीलंकन, अशी बरीचशी लोकं इथं आहेत. आणि जास्त करून आपले भारतीय जास्त दिसतात इथला कारोबार चालवताना पण. आणि Oman देशाची लँग्वेज आहे अरेबिक. त्यांचा सगळा व्यवहार, देवाणघेवाण काही असू दे, त्यांचं अरेबिकमध्येच चालतो. त्यांचे गव्हर्नमेंटची काही कामं असू दे, पॉलिसी काही गोष्ट असू दे, आणि इथल्या पण लोकांनी जरी काही वावर करायचा असेल तर ते त्यांच्या अरेबिक लँग्वेजमध्ये चालतो. ती पहिली प्रायोरिटी आपल्या लँग्वेजला देतात. जर समोर अरेबिक बोलणारा असेल तर त्याच्याबरोबर अरेबिकनेच, त्यांच्या लोकांबरोबर ते अरेबिकमध्येच बोलतात. पण आपली म्हणजे आपण दुसऱ्या देशात राहतो तर कधी कधी ती भाषा आपल्याला आत्मसात करावी लागते. आता बरीच लोकं राहून शिकली इथं, तसा सचिनना पण येते, मग ती लोकं अरेबिकमध्येच म्हणतात. जर त्या माणसाला नसेल येत तर इंग्लिशमध्ये म्हणतात. हां, थोडा साऊंड प्रत्येकाचा वेगवेगळा होतो, <coughs> पण ठीक आहे, सॉरी हा. तर असं आहे. त्याचबरोबर Oman देशात हिंदूंसाठी मंदिर पण आहे. दुबईला आता झालं आहे, पण मस्कतला अगोदरपासून आहे. कृष्णा टेम्पल आहे, तिथे गणपतींची पण मूर्ती आहे आणि आशापुरा माताजी ज्या गुजरातला आहेत त्यांची पण प्रतिमा आहे. त्याचबरोबर गणपती पण तिथे बसवला जातो दरवर्षी. त्याचबरोबर मथुरा हे दारशेतलं आहे कृष्णाजींचं टेम्पल आणि मथुरा कॉर्निसला एक जागा म्हणजे नाव आहे, तर तिथे शिवजींचं टेम्पल आहे. तिथं रामजींचं पण म्हणजे त्यातच रामजींची प्रतिमा आहे आणि मारुतीची पण आहे. तर इथे हिंदूंसाठी पण म्हणजे आहे ऑप्शन की मंदिरात जाण्यासाठी. इथे गणपतींची मूर्ती काही काही लोक आहेत ती इथं बसवतात दरवर्षी, म्हणजे स्थापित करतात ज्यावेळेला गणपतींचं आगमन होतं त्यावेळेस. आम्ही आता ह्यावेळेस पण गेलेलो, गेल्या वर्षी पण गेलेलो, ह्या वर्षी पण गेलेलो.
त्याचबरोबर, सॉरी, खोकला आला होता. त्याचबरोबर Oman मध्ये, Oman प्रत्येक जागेवरती बसलेला आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी नाहीत. जसं दुबईला सगळ्या बिल्डिंग, टॉवर्स, जे काही मॉल्स ते आजूबाजूलाच आहेत, तर इथं तसं नाही आहे. सगळं म्हणजे एकदम जवळजवळ काही नाही. ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या लांब लांब टोका टोकाला आहेत. म्हणजे छोटा देश आहे पण प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला 200, 300, 400, 800 किलोमीटर जावं लागतं. जसं Oman मध्ये एक ठिकाण आहे सलाला, जे एकदम तिथे कधीही पाऊस पडत असतो आणि वातावरण थंड असतं आणि हिरवळ असते तिकडं. जसं आपण केरलाचा इलाका कसं बोलतो, म्हणजे पाऊस पडणारा असा, तर तसा तिकडे हिरवळ. तर दुबईवरून खूप सारी लोक टुरिस्ट Oman मध्ये त्या एरियात सलालाला फिरण्यासाठी येतात, जिथं आम्ही अजून कधी गेलोही नाही. त्याचबरोबर सूर आहे, सूरला खूप सारे बीचेस आहेत. पबल बीच आहे, टर्टईज आहे, त्याच्यानंतर तिथे काय बोलतो साईडला टापू वगैरे असे बऱ्याच गोष्टी आहेत, ॲक्टिव्हिटी, म्हणजे बाजूला बीचच आहे सूरच्या सगळ्या सगळ्या गोष्टी. तो आमच्या इथून 350 किलोमीटर आहे, म्हणजे जवळपास 4.5 तास प्रवास करावा लागतो. अशा गोष्टी आहेत. सोहार आहे आणि आम्ही जिथं राहतो निजवा, तिथे हे दोन हिल स्टेशन आहे, जे जबल शम, जबल अख्तर, त्याचबरोबर फोर्ट आहे तिथे फिरण्यासारखे, झू आहे. तर अशा गोष्टी आहेत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी अलग अलग गोष्ट आहे, सेम असं काही नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला travel करावं लागतं सतत सतत तसं. आणि देश खूप छान आहे. त्याचबरोबर काय म्हणतो आपण, <clears throat> safety आहे, लेडीजसाठी पण खूप सेफ्टी आहे, असं काहीच प्रॉब्लेम नाही आहे इथं. या देशामध्ये सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित आहेत. त्याचबरोबर पण इकडं झाडी नाही आहे, गरमी खूप आहे. आता पण इथं चक्क इतकी गरमी आहे की विचारूच नका. इथे या देशामध्ये दोनच ऋतू असतात, एक उन्हाळा आणि एक हिवाळा. उन्हाळा चालू आहे आता. आता जेव्हा आपल्या भारतात थंडी चालू होईल ना, आता कदाचित झाली पण असेल, नवरात्रीच्या टायमात चालू होत, इकडं पण आता थंडी चालू होईल. जास्त टाईम नसते, 3 ते 4 महिनेच थंडी असते, बाकीचे सगळे महिने ऊन आणि ऊन आणि फक्त ऊन, दुसरं काहीच नाही. आणि गरमी प्रचंड असते. खरंच सांगायचं झालं तर इथे gulfमध्ये सगळ्याच ठिकाणी, सगळ्याच देशांमध्ये AC compulsory असतो. AC हा आहेच आहे. छोटा ते मोठा घर असू दे, AC सगळ्यांना पाहिजे असते. पंखा असला तर थंडीत ओके, पण गरमीला तुम्हाला AC विना काहीच करू नाही शकत. म्हणजे इथली ही गरज आहे, इथली गरज नाही, गरज आहे. कारण इथे पाऊस पडत नाही, झाडी बिलकुल नाही, सगळे डोंगर आहेत, पण तुम्हाला सगळे आजूबाजूला जेवढे डोंगर आहेत ते सगळे दगडाचेच दिसतील.
बाकी कसलेच तुम्हाला दिसणार नाही. आणखीन बऱ्याचशा गोष्टी Omanबद्दल सांगायच्या झाल्या तर आस्ते आस्ते तुम्हाला मी परत एकदा सांगेन. तर Oman असं आहे की आपल्या एशिया खंडात मोडतो, gulfमध्ये आहे. जसं Dubai, Qatar, Oman, Saudi Arabia, Kuwait, Bahrain, तसाच हा एक छोटा देश आहे Oman. बऱ्याच जणांना नाही माहिती, त्यासाठी सांगायला लागतं. दुबई म्हटलं तर पटकन सगळेजण हां दुबई माहिती आहे. तर असं तर असा हा देश आहे, एशियामध्येच मोडतो. तर बस आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. आणि हो, कसा ब्लॉग वाटला नक्की सांगा. आणि ह्याच्यात जर माझ्याकडून काही चुकी झाली असेल तर समजून घ्या आणि मला जरा करेक्ट करा. जर काही चुकी असेल तर नक्की करेक्ट करा. आणि प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय बाय, उद्या भेटू.